मत झालं.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दादा.
धन्यवाद गुरु महाराज आणि पत्नी
खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. गुरु महाराज आणि आईसाहेबांना नमस्कार करून कथेला प्रारंभ करत आहे. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंद. आज दामोदर लीला हा विषय आहे. आता हा विषय इतका गोड आणि इतका मोठा आहे, तर त्यामुळे तो दामोदर लीलेपर्यंतच सांगावा असं वाटतंय. पुढचे अर्जुन वृक्ष, यमलार्जुनांचं उद्धार वगैरे ती कथा तर आपण वाचलेली आहेच. थोडं जे मायलेकांचं जे प्रेम आहे, ती पराभक्ती आहे, त्याच्याबद्दल या निमित्ताने काही सांगता येईल अशा दृष्टीने उदराला भगवंताच्या जे दाम म्हणजे दोरा बांधला तिथपर्यंत आज आपण कथा पाहणार आहोत. एके दिवशी यशोदा माता सगळ्या दासींना तिच्या वेगवेगळी कामं देऊन स्वतः दही घुसळायला बसलेले. स्वतः बसलेले याचं कारण म्हणजे आपल्या पुत्राला मायेनी आपणच लोणी तयार करून घालावं ही त्याची त्यामागे तिची वृत्ती आहे. त्यामुळे व्रजाची राणी असूनही आपल्या पुत्राकरता स्वतः ती दधिमंथन करते. आणि दधिमंथन करताना चिंतनही सगळे भगवंताच्या बाललीलेचं चिंतन चालू आहे तिचं. सतत तोच विषय आहे. समोर लेकरू आपला असेल नसेल तरी सर्वच माता, सर्व माता या पूजनीय काय आहेत, कारण सर्व मातांचं प्रेम या यशोदा मातेसारखंच आहे. आपलं लेकरू डोळ्याआड जरी असलं तरी त्याचेच विचार आहेत. इथे भगवंतांना दूध पिण्याची इच्छा उत्पन्न झाली. कसं आहे की भगवान त्यांना काहीच कमी नाहीये. सर्वेश्वर्य, भग याचा अर्थ ऐश्वर्य. भगवान ही पदवी षडैश्वर्य ज्याला आहे त्याला भगवान म्हणतात. तरीही त्या भगवंताकडे एक कमी आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी म्हणतात. तसं भगवंतांना मातृप्रेमाची भूक आहे आणि ते दुग्धपान त्यांना करायचं आहे. आले जवळ ते आईच्या आणि आईचं लक्ष नाहीये, तिचं काम चालू आहे, तर ती रवी त्यांनी हाताने पकडलेली आहे. आणि यशोदा मातेचं प्रेम इतकं आहे की तिलाही पानं फुटलेलं आहे आणि लेकराला मांडीवर घेऊन पाजायला सुरुवात केलेली आहे.
ते करत असताना इतक्यात आतून दूध उतू जाण्याचा तिला आवाज आला आणि पूर्ण तृप्ती होण्याआधीच तिने भगवंतांना खाली ठेवलेलं आहे. आता कोणाला असा विचार येईल की एवढे भगवंत समोर आहेत आणि त्यांना पाजताना कसं काय खाली ठेवलं, तर नारदीय भक्तिसूत्रात नारद महर्षींनी सांगितल्याप्रमाणे भक्तीची व्याख्यात पहिली वाक्य अशी आहे की आपल्या म्हणजे भगवंताचं एका क्षणही त्याच्यापासून दूर झालं तर अनंत विंचू चावल्यासारखं दुःख होणं आहे. आणि दुसरं सतत त्याच्या सुखाचा विचार आहे, आपल्या सुखाचा विचार नाही, भगवंताच्या सुखाचा विचार आहे. आता आपण विचार करताना करतो भगवंत तर सर्वेश्वर्य संपन्न आहे, त्याला आपण काय सुख देणार. पण पराभक्ती जी आहे तिथे हा विचार नाही आहे, तिथे इतकं प्रेम आहे की हे आपलं लेकरू आहे आणि त्याला सुख द्यायचं आहे. तर त्या दुधाचा विचार अशासाठी की सर्वात गोड दूध देणारी गाय आहे, तिचं दूध ती आपल्या बाळाकरता, नीलमणी करता, श्रीकृष्णांकरता ती तापवत आहे आणि ते उतू गेलं तर बाळाला ते मिळणार नाही, म्हणून खरं ती उठलेली आहे. पण भगवंतांना ते पसंत पडलं नाही. ते म्हणतायत सगळं वैकुंठ सोडून मी इथे भूमीवर ह्या मातेकरता आलो आणि तिचं लक्ष अजून दूध आणि दह्यात आहे. आज एकही दूध दह्याचं भांड शिल्लक ठेवायचं नाही असा संकल्प त्यांचा झाला. यशोदा माता आत गेल्यावर तिकडची सगळी मडकी भांडी जी काय सगळी फोडून अस्ताव्यस्त सगळं केलेलं आहे. आणि नंतर बाजूच्या एका खोलीत जाऊन बसलेले आहेत आणि तिथे शिळं लोणी खातायत, लोणी खातायत, माकडाला देतायत आणि थोडीशी भीतीही आहे, आई आली तर काय, आईचा अपराध आपण केलेला आहे ही ही भावना आहे. आणि यशोदा आली, दूध ते उतरवून यशोदा आली, पाहते तो सगळीकडे दूध दह्याचा चिखल झालेला आहे. हसली ती, पहिल्यांदा तिला हसायला आलंय, कारण मातृप्रेम असं आहे, संतांचंही प्रेम असं आहे, भगवंताचं प्रेम असं आहे की भक्ताचे दोष त्याला दिसतच नाही. चुकीचं जरी वागला तरी ते प्रेमाने त्याला गुणवतच दिसतं, किंवा तद्दोष अदर्शनम वा असं वात्सल्याचं वर्णन केलेलं आहे भक्त वात्सल्याचं. इथे भक्त आई आहे आणि भगवान मूल आहेत आणि तिचं वात्सल्य असं आहे की पहिल्यांदा तिला हसू आलेलं आहे.
की हे याचंच काम दिसतंय. पण दुसऱ्या क्षणी विचार आला की म्हणजे इतके दिवस आपण जे गोपींना ओरडत होतो, तुम्ही खोटे आळ घेता, तर तसं नसून हा खरंच चोऱ्या करतो म्हणजे, आणि हा असा चोऱ्या करत असेल तर पुढे काय करेल हा, ही काही वृत्ती बरी नाही म्हणून, त्यामुळे ह्याला काहीतरी शिक्षा झाली पाहिजे. आणि मग तो राग आलेला आहे. म्हणजे राग जो आलेला आहे तो पण प्रेमाने तिला राग आलेला आहे आणि ती शोधत निघाली. इथे एका उखळीवर बसून हे खातायत लोणी आणि घाबरून इकडे तिकडे बघतायत. मातेने एक छडी उचललेली आहे, भगवान पाहतायत, मातेने छडी उचलली. आता मारती की काय, घाबरलेत आणि धावत सुटलेत. धावत सुटलेत, माता मागून धावते. हे छोटं जरी वय असलं, 3-4 वर्षाचं वय असेल, पण तरी हुशार आहेत ते. जी नंदराजांची सभा आहे त्या सभागृहाच्या इथे पळत गेले. का तर आई तिथे बायका कधी जात नाही, तर आई तिथे येणार नाही. पण इथे सांगायची महत्वाची गोष्ट अशी की सर्वज्ञ असा ईश्वर, सर्व कालाचं त्रिकाल ज्ञानी तो ईश्वर, पण त्यांच्या हेही लक्षात राहिलेलं नाहीये की नंदराय बाबा आपले सगळ्या बाकी पुरुष मंडळींना घेऊन उपनंदांच्याकडे एका उत्सवाचं सगळी व्यवस्थेचं ठरवण्याकरता गेलेले आहेत. सभामंडपात कोणी नाही, माता मागून आलेले, घाबरलेत. आता घाबरले आणि वनाकडे जाणाऱ्या काटेरी रस्ता जो आहे तिथे यांनी मोर्चा वळवला. मातेलाही अशी धावण्याची सवय नाही, राणी आहे ती, थोडंसं वयाप्रमाणे स्थूल शरीर आहे, आधीच शरीराने दमलेली आहे आणि त्यात आपला नीलमणी त्या वनाच्या काटेरी रस्त्यानी च्या इथे वळला म्हटल्यावर तिला जे घाबरली ती आणि हताश होऊन डोळे मिटून खाली बसलेली आहे. खाली बसल्याबरोबर इथे भगवंताची गती थांबलेली आहे. आणि थांबणार का नाही? भगवंत हा सच्चिदानंद, सत याचा अर्थ सर्वव्यापी सर्वकाली असणारा, त्याच्यात स्वगत भेद नाहीत, विजातीय भेद नाहीत, असा सर्वत्र एकसारखा एकावेळी असलेला, त्याला कुठली गती असणार? त्याची जी काय गती आहे, त्याची जी काय लीला आहे, ती केवळ मातेला समाधान देण्यासाठी आहे. धरा असलेली वसूची पत्नी, तिने आपल्या बाललीला आम्हाला पाहिजेत हे मागितल्यामुळे तिला यशोदेचा जन्म मिळालेला आहे. आता तिनेच डोळे मिटल्यावर लीला कुठे होणार? थांबले भगवान, मागे पाहतायत. एकीकडे भीती आहे.
आणि दुसरीकडे त्यांची ती भक्तवत्सलता पण आहे, मातृप्रेम आहे, त्यांनी भीतीवर मात केलेली आहे. आणि लीलाशक्ती जी भगवंताची आहे, तर 10 हात यशोदा माता दूर असताना ती लीलाशक्ती कार्य करते. इथे यांना लांब पळायचं पण आहे, पण यांची जी लीलाशक्ती आहे तिला त्या मातेला जवळ पण आणायचं आहे, कारण यांना मातेचं दुःख पाहवत नाही. जसं भक्ताचं लक्षण असं आहे की त्यांनी ईश्वराचा विचार करायचा, भगवंताचंही तेच लक्ष आहे. पराभक्त आणि भगवंत याच्यात भेद नाहीच आहे. तर मागे पाहतायत भगवान आणि अचानक त्या लीलाशक्तीने 10 हात मागे असलेल्या मातेला 10 बोटं अंतरावर ठेवलं. तिने डोळे उघडलेत आणि ते लेकराची काळजी आणि आता त्याला शिक्षा करायची ह्या सगळ्या विचारात तिला तो चमत्कारही लक्षात आलेला नाही आणि भगवंताच्या खांद्यावर हात तिने ठेवलेला आहे. आता इथपर्यंतचा कथाभाग, याच्यात ही पराभक्ती ही तर खरं ज्ञानाच्या पुढची आहे, पण पराभक्त जे असतात आणि भगवानही थोडं खालच्या भूमिकेवर येऊन एकमेकांशी व्यवहार करतात, कारण सच्चिदानंद रूपात व्यवहार होणं शक्य नाही. तर तशी यशोदा मातेनी सुरुवातीला जी ते पाजण्याचं सोडून गेली, तर पाचवी ज्ञानाची जी भूमिका योगवासिष्ठात सांगितलं आहे ती असंसक्ती, म्हणजे सगळी आसक्ती संसाराची गेली की सविकल्प समाधी किंवा समाधी प्राप्त होते. पण तिथे काही प्रारब्ध आड आलं तर त्याला परतो उत्थान हे लक्षण सांगितलंय त्या समाधीचं. तसं तिचं ते प्रारब्ध आड आलं म्हणून तिने भगवंताला खाली ठेवून भगवंताला पाजण्याचं सुख काय असेल, भगवंताचा नुसता स्पर्श झाला तरीही तो इतका आनंद आहे, आत्मानंद प्राप्त होतो. तेव्हा असं म्हणतात की जे संभोगाचं सुख आहे ते आपल्या प्रत्येक रंध्रात त्वचेच्या उत्पन्न होतं, इतकं ते सुख आहे. तर असा भगवंताचा स्पर्श आहे तो सगळ्यांना मिळत नाही. आता थोड्या वेळापूर्वी दादांनी जी ध्रुवाची कथा सांगितली त्यातही भगवानांनी ध्रुवाला दर्शन दिलं आणि त्याच्या गालाला शंखाचा स्पर्श केलेला आहे, स्वतःचा स्पर्श नाही. कारण सकाम भक्त आहे ध्रुव, प्रल्हादाला मांडीवर घेतलेलं आहे. पण इथे उलट आहे. त्या प्रेमाची गरज म्हणजे भक्तावर कृपा करण्यासाठी भगवान स्पर्श करतो असं नाही, इथे भगवंताला ते दुग्ध प्यायचं आहे. वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी दत्त महात्म्यात दत्तात्रयांचं वर्णन केलेलं आहे की त्या सर्व जगाचा प्रतिपाल करणारे त्रिमूर्ती, त्यांना मातेच्या दुग्धानी आराम मिळालेला आहे, पुष्टी मिळालेली आहे.
तर हे भगवंतांना तो आनंद हवा असताना मातेला त्या दुधाचा विचार भगवंताकरता जरी असला तरी तो आला, म्हणजे तिथे अंतराय आलेले आहेत. योगसूत्रकारांनी योगात येणारे अंतराय आणि विघ्न सांगितलेले आहेत. तर त्यात अलब्ध भूमिकत्व पहिल्यांदा तर अलब्ध भूमिकत्व आहे, म्हणजे समाधी भूमिका प्राप्तच होत नाहीये. तसं विषयाचा विचार आल्यावर भगवंतांना खाली ठेवलं गेलं, भगवंत दूर झाले आणि मग भगवंताच्या मागे धावते, ते पकडता येत नाही. म्हणजे इथे प्रेमाचाही खेळ चाललेला आहे आणि परत मार्गदर्शनही आहे की ईश्वराच्या प्राप्तीकरता तुमचं मनाची जी अवस्था आहे त्याच्यात अंतराय कोणते येतात, त्यातनं कसं बाहेर पडायचं हेही त्यात आलेलं आहे. तर ते अलब्ध भूमिकत्व म्हणजे ती पकडायला जाते, भगवान सापडत नाहीयेत आणि आता शेवटी सापडलेले आहेत. अलब्ध भूमिकत्व नंतरचा शेवटचा जो अंतराय आहे तो आहे अनवस्थितत्व. म्हणजे समाधीची प्राप्ती झाली, असंसक्ती पाचवी भूमिका मिळाली तरी स्वतःच्या प्रारब्धाने स्वतः उत्थान आहे. पण त्याच्या पुढच्या सहाव्या भूमिकेवर, सातव्या भूमिकेवर स्वतःच्या प्रारब्धाने उत्थान नाहीये, सहाव्या भूमिकेवर दुसऱ्यांनी परतो उत्थान आहे आणि त्याच्या पुढे सहजावस्था आहे. तर आता मातेनी पकडलं तर भगवानांना आणि घाबरलेत भगवान. पूर्वी असा एक मनात फार कळत नसताना विचार असा होता की आपले गुरु आहेत किंवा भगवान आहेत, त्यांना आपल्याबद्दल का प्रेम वाटणार, ते तर सर्व भावपदार्थांच्या पेक्षा वेगळे आहेत. पण वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचं घोरात कष्टात उद्धरास मान नमस्ते हे खूप प्रसिद्ध स्तोत्र आहे. त्यात ते म्हणतात भावग्राह्य क्लेश हारिन सुकीर्ते, भावानी ते ग्राह्य आहेत आणि ज्या भावभावना शुद्ध ज्या आपल्या मनात येतात, मातेच्या मनात जी दया आहे, प्रेम आहे, ते ईश्वरानेच दिलेलं आहे, म्हणून मातेला ईश्वर मानतात. तर तशी भगवंताची ही शुद्ध भावना आहे आणि ते भगवंत याच करता आहेत की भीती आदी भावांच्या पलीकडे असतानाच, निर्गुण निराकार असतानाच भक्तांच्या प्रेमाकरता म्हणून ते सगुण साकारही झालेत आणि मानवाप्रमाणे गुणही ते लीलेकरता त्यांनी धारण केलेले आहेत. ते खोटं नाहीये. मनापासून घाबरलेत भगवान, घाबरले, डोळ्यातनं अश्रुधारा व्हायला चाललाय, काजळ सगळं चेहऱ्यावर पसरले, मारते की काय आई, भयंकर भीती वाटलेली आहे. हातपाय झाडतायत, एका हातात छडी आहे मातेच्या, दुसऱ्या हाताने हात घट्ट पकडलाय, हातपाय झाडतायत, लोळण घेतायत, काही उपयोग नाही. मातेने घट्ट धरून ठेवलेलं आहे.
आणि आता करणार काय? जेव्हा गोपी तक्रार करत होत्या किंवा कोणी कोणाची खोडी काढली म्हणा, कोणाची मटकी फोडली म्हणा, ते तक्रार घेऊन आल्यावर मातेच्या पदराच्या मागे, मातेच्या मागे जाऊन तिच्या पदराच्या आड लपणं ही एकच या सगळ्यावर उपाय त्यांना माहिती आहे. कारण भगवंतांना भीती उत्पन्न होईल हा प्रसंगच त्यांना आलेला नाहीये. भगवान घाबरलेत असं कोणत्या अवतारात झाले? कोणत्याही अवतारात झालेलं नाहीये. दुसऱ्या रूपाचे जरी अवतार घेतले, शंकर रूपांनी त्यांनी रुद्रावतार घेतलेत भगवंतांनी, तेव्हाही कुठेही कुठल्याही पुराणात, कुठल्याही वेदवाङ्मयात, इतिहासात कुठेही असा उल्लेख नाही की भगवान घाबरलेले आहेत. हाच एक असा गोड प्रसंग आहे की तिथे भीती वाटली भगवंतांना आणि आता करणार काय? कारण भीती वाटायचा प्रश्नच एक आहे आणि आईनी पकडलेलं आहे. आईनी पकडलंय म्हणजे सुटता येणार नाही. तिथे तृणावर्त आहे, त्यांनी पकडलं, त्याला मारलं, पुतनेला मारलं, ही साधी गोष्ट आहे. पण इथे माता आहे. जसं त्या कमलाच्या आत अडकलेला भुंगा तिथे मरून जातो, पण ते त्याला कमळाच्या पाकळी काही तोडत नाही. तसं इथे आईचं प्रेम आहे आणि तो प्रेमाचा धाक आहे. खरोखर मनापासून भीती वाटले, करणार काय? आणि एवढूसं ते लेकरू 3-4 वर्षाचं रडतंय रडतंय, यशोदेला दया नाहीये, मनात आहे दया, पण तिला मुलावर संस्कार करायचे. हाक मारतोय कोणीतरी वाचवा, रोहिणी मातेला हाक मारतोय. रोहिणी माता ही त्या नंदबाबा बरोबर सगळे गेले, त्यांच्यात तीही गेलेली आहे. म्हणजे सर्वज्ञ असलेला ईश्वर, त्यालाही तेव्हा जाणीव नाहीये की रोहिणी माता इथे नाहीये. आणि हेच ईश्वराचं, हेच भगवंताचं महात्म्य आहे की एका वेळीच तो सर्वव्यापी सर्व कार्य करणारा असतानाही भक्तांचा नियामक बनतो. सुहृदः सर्वभूतानां ज्ञात्वा मां शांतिमृच्छति म्हणतात. तर भक्तिमार्गाची सुरुवातच हे आहे की भगवान हा सर्वांचा सुहृद आहे आणि नुसता सुहृद नाहीये, भक्तांच्या अधीन आहे. त्या मातेनी मगाशी म्हटल्याप्रमाणे डोळे मिटल्यानंतर गती थांबली आहे, कारण लीलाच तिच्याकरता आहे. तो अवतारात ती बाललीला सगळ्या तिच्याकरता होत आहेत. तिने डोळे मिटल्यावर हे पुढे जाऊच शकले नाही. तर असा सर्व जगाचा नियंता नियामक झालाय आणि कळे ना, 3 वर्षाचं बाळ आहे ते, काय करणार? त्या बिचाऱ्याला एवढंच माहिती आहे की संकट आलं तर आईच्या मागे लपायचं. आणि तिकडे ते भगवान आईने हात धरलेला असतानाच तिच्या मागे जाऊन लपतायत. म्हणजे आईपासून वाचण्यासाठी पण ते एवढूसं लेकरू आईच्या मागेच जाऊन लपतंय. पण तरी यशोदेला काही हे नाही. मग काही वृद्ध स्त्रिया सगळे गोळा झालेले आहेत, एवढा मोठा आक्रोश केलाय भगवंतांनी आणि सांगतायत सोडून दे, लेकरू आहे तुझं. तर एकदा वाटलं यशोदेला की कवटाळावं लेकराला, त्याचे डोळे पुसावे, पण म्हणाले असा उपयोग नाही. आणि तो चेहरा, असा भेदरलेला चेहरा तिने कधीच पाहिलेला नाही आपल्या लेकराचा. एवढी मोठी मोठी संकटं आली, सगळे घाबरलेले आहेत. त्या पुतणेनी नेलं, पुतणेचा नाश झाला तेव्हा माहिती नाहीये त्यांना यांनी नाश केलाय, पण पुतणेच्या शरीरावर पण हसतायत, म्हणजे राक्षसाचीही भीती त्यांना वाटलेली नाहीये. त्यामुळे भगवंताचा घाबरलेला चेहरा कधीच पाहिलेला नाहीये. आईचं हृदय गलबलून आलं. ती काठी पडली हातातली, टाकून दिली ती काठी. पण म्हणाले मारलं नाही तरी शिक्षाही झाली पाहिजे. आपल्या केशपाशा बांधायची ते पट्टदोरी आहे ती काढले आणि बांधायला जाते. आता जोपर्यंत भगवान सापडत नाहीयेत तो अंतराय जो आहे तो आहे अलब्ध भूमिकत्व, समाधीचा लाभ नाही. आणि झाल्यानंतर टिकत नाही. म्हणजे आता भगवंत हाताशी लागला पण तो पळून जाईल. आणि परत भीती अशी आहे की हा आत्ता ह्याला आपण ओरडलंय, हे केलंय, हा रागावला असेल, आपण गेल्यावर आणि वनाकडे चाललेला, परत आपण कामात लागल्यावर कुठे पळून गेला म्हणजे, त्यामुळे बांधून ठेवावं, म्हणजे शिक्षाही झाली आणि आपलं काम होईपर्यंत हा इथे तिथे जाणार नाही याची खात्री पण झाली. म्हणजे अलब्ध भूमिकत्व नंतरचा अंतराय जो येतो अनवस्थितत्व, म्हणजे समाधी प्राप्त झाली पण टिकत नाही, मग ती टिकावी म्हणून जे प्रयत्न आहेत तसे यशोदा मातेचे हे बांधण्याचे प्रयत्न आहेत. पण बांधणार कोणाला? जो सर्वव्यापी परमात्मा आहे, हे एक ब्रह्मांड अशा अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक तो आहे, त्याला ती पुरणार कशी दोरी? पण दोरी पुरू शकते. कशी पुरू शकते? भक्तीने पुरू शकते. बांधायला गेली, दोन बोटं कमी पडलेली आहेत. तर असं सांगतात दोन बोटं म्हणजे काय आहे? तर ज्ञानेश्वर माऊली म्हणते की आधी कर्तृत्वाचा मधु आणि कर्मफलाचा आस्वादू या दोहोही नावबंधू कर्माचाही. म्हणजे अहमता आणि ममता ही ती दोन बोटं आहेत, ती कमी पडतायत. ते अहमता अजून आहे. काय अहमता आहे?
की मी याची आई आहे, मी नियामक आहे, हा नियम्य आहे. आणि ममता काय आहे, हा माझा मुलगा आहे आणि याला सुधारण्याची जबाबदारी माझी आहे. अहंतेनी माणूस स्वतःचा विचार करतो, ममतेनी आपल्या संबंधी जे आहेत, आपल्याला प्रिय जे आहेत त्यांचं भलं करण्याची जबाबदारी पण आपली मानतो. म्हणजे कुठेतरी ती शरणागतीला कमी पडलेली आहे. दोन बोटं दोरी कमी पडली, दुसरी दोरी घेतलेली आहे, तीही कमी पडली, तिसरी, चौथी, पाचवी, घरातल्या दोऱ्या संपलेल्या आहेत, आजूबाजूच्या सगळ्या ज्या गोपी जमल्या आहेत त्यांच्याकडनं दोऱ्या आणल्यात. आणि तो आपण आई आहोत हा भाव आणि शुद्ध भाव येतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे हे काय दोन बोटं कमी पडली म्हणजे यशोदा माता कमी होती असा अर्थ नाही, पण भगवंताबरोबर प्रेमाची लीला आहे ती करण्याकरता भगवंतही थोडासा खाली येतोय, भक्तही थोडासा खाली येतोय. नाहीतर मग ते पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती त्या अभंगात आहे नाही का, की पाया पडू गेले जाता पाऊलची न दिसे, किंवा मिठी मारायला गेलो तर दुसरा कोणी नाही, उभाची स्वयंभू असे म्हटलंय. तर ते एकत्व जर प्राप्त झालं तर तिथे प्रेमाचा आस्वाद घेता येत नाही. म्हणून हे कमीपणा दाखवण्यापुरता आहे. यशोदा मातेला अहंता ममता होती असा त्याचा अर्थ नाहीये, पण हे आपल्याकरता शिक्षण आहे की अहंता आणि ममता गेल्याशिवाय भगवंताला भक्तीने बांधता येत नाही. आणि अशी ती आई बांधते आणि बांधताना शेवटी थकली ती आणि म्हणाली, नारायणा काय हे, ह्याला बांधलं पण जात नाही, कसा हा सुधारणार? आणि म्हणते काय रे तू बाळा, बांधताही येत नाहीये मला. तर आईची इच्छा आहे, आईची इच्छा कितीही भीती असली, कितीही नको असलं तरी भक्ताचं प्रेम आहे. बांधले गेले ते भगवान, बांधले गेले म्हणजे ते अनवस्थितत्व पण गेले. आणि ते बांधले जायच्या आधीपर्यंत प्रयत्न चाललेले आहेत. आणि मजा अशी आहे त्याच्यात पुन्हा अजून एक गोष्ट याच्यात एक ऐकण्यासारखी आहे की जसे अंतराय सांगितले त्यात अगदी वरच्या लेवलचे अंतराय हे समाधीचा लाभ होतो तेव्हा अलब्ध भूमिकत्व हा अंतराय गेला की समाधी मिळाली. मग अनवस्थितत्व, समाधी टिकत नाही, ते गेलं की समाधी लाभ झाला. पण त्याच्याबरोबर काही विघ्न सांगितलेत. कोणती विघ्न सांगितलेत योगसूत्रकारांनी? तर दुःख आहे, दौर्मनस्य आहे, अंगमेजयत्व आहे, श्वास आणि प्रश्वास. दुःख आता इथे भगवंताची प्राप्त करून घेण्यासाठी ही विघ्न बाजूला सारून तो भक्त तिथपर्यंत पोचतो. म्हणजे हे दुःख, दौर्मनस्य आदी जे विघ्न आहेत म्हणजे काहीतरी कमी आहे तो भक्त असा अर्थ होतो. आणि इथे पाहिलं तर भक्त नाही, भगवंतामध्ये हे सगळे दिसत आहेत. आता आपण म्हणू श्वास प्रश्वास हे कसं विघ्न झालं, तर प्राण स्थिर झाला की मन स्थिर होतं, याच्यावरच हठयोग आहे. ज्ञानयोग आहे ते मन स्थिर करून प्राण स्थिर करतं, हठयोग आहे तो प्राण स्थिर करून मन स्थिर करतं. तर त्यामुळे श्वास घेणं हा पण विघ्न आहे, सोडणं हा पण विघ्न आहे, केवल कुंभकाची अपेक्षा आहे. तर इथे भगवंतामध्ये ती लक्षणं दिसत आहेत. दुःख झालेलं आहे, रडतायत जोरजोराने, दौर्मनस्य घाबरलेले आहेत, दीनता आलेली आहे, सोड गाई विनंती करतायत, पुन्हा नाही असं करणार. त्याच्यानंतर अंगमयजत्व, थरथर कापतायत, तो ओठ कापतोय, ते अंग कापतय आणि जोराजोराने भात्यासारखे श्वास चाललेले आहेत. तर हे सगळं जे आहे, ही जी सगळी लीला आहे, हे ते पराभक्ती आहे. एकोहम बहुस्याम हा जो संकल्प झाला भगवंताचा, वेदशास्त्रा वेदांतावरचे जे ग्रंथ आहेत त्या कोणत्याही ग्रंथात आपल्याला हे उत्तर मिळू शकत नाही की तो सच्चिदानंद परमात्मा जो आहे, पहिल्यांदा म्हणजे एकोहम बहुस्याम हा संकल्प होतोच कसा, ते तर सगळ्या इच्छाच्या पलीकडचे भगवान आहेत, त्यांचे भक्त त्रिगुणाच्या पुढचे आहेत, अत्री महर्षींसारखे, म्हणूनच अत्री नाव आहे त्यांचं. तर हे त्रिगुणांच्या पलीकडे आहेत, इच्छा आकांक्षांच्या पलीकडे आहेत, हे सांगायची गरज नाही. मग हा संकल्प का? तर भगवंतांना वेगवेगळ्या रूपांनी आपलाच आनंद घेण्याची आवड आहे, तोच आनंद. आणि म्हणून आपल्याला जेवढं भगवंताबद्दल प्रेम आहे त्याच्यापेक्षा कित्येक पटींनी भगवंतांना आपल्याबद्दल प्रेम आहे. आणि त्यात असे जे पराभक्त आहेत ते माझीच रूपं आहेत म्हणतात भगवान. आणि त्यात जर माता असेल तर ती तर नियामक आहे, आणि त्या मातेचं प्रेम मिळवायचंय, मातेचा राग सहन होत नाहीये, ही पराभक्ती आहे. तर ह्या कथेचं चिंतन करताना ही कथा इतकी विलक्षण आहे की कोणत्याही अवतारात झाली नाही, पुढेही कधी होणार नाही, असं हे मातापुत्राचं विलक्षण प्रेम आहे. आणि ह्या प्रेमाचा थोडा जरी आपल्याला लाभ झाला, पुन्हा पुन्हा ऐकून, पुन्हा पुन्हा वाचून, एकमेकांना सांगून, ह्यातला थोडा जरी अंश आपल्या मनात उत्पन्न झाला तर आयुष्याचं कल्याण आहे. अशी ही प्रेमाची गोष्ट त्या प्रेमापर्यंतच थांबवावी असा विचार करून इकडेच मी समारोप करतो. गुरुजींना, गुरुमातांना नमस्कार. सर्व सहाध्यायी आपल्या अंतर्यामी असलेल्या श्रीकृष्ण भगवंतांना नमस्कार. हरे नमा हरे नमा हरे नमा.
खूप छान तयारी, वेळ कमी पडला तुम्हाला आज.
हो.
कंदलकर नमस्कार. सुहास भाऊ, तुम्ही यज्ञ रूपाने जे निसर्ग चक्रातलं जे वर्णन केलं.